प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीच्या विक्रीवर आणि निर्मितीवर बंदी नसल्याच्या केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या सुधारित भूमिकेला मुंबई उच्च न्यायालयाने संमती दिल्याने यंदाच्या गणेशोत्सवात पीओपीच्या मूर्ती विक्रीचा मार्ग मोकळा झाला आहे. मात्र न्यायालयाने पीओपीच्या मूर्तीचे विसर्जन नैसर्गिक जलाशयात करण्यावर मनाई केली आहे. पीओपी मूर्तीच्या निर्मितीवर बंदी घालण्याचा निर्णय बारा मे दोन हजार वीस रोजी जाहीर करण्यात आला होता. या बंदीविरोधात ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये काही मूर्तिकारांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. न्यायमूर्ती अलोक आराधे आणि न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या खंडपीठासमोर आज या प्रकरणाची सुनावणी झाली. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने पीओपीच्या मूर्तीच्या निर्मितीला आपला विरोध नसून मूर्ती विसर्जन हे कृत्रिम तलावातच झाली पाहिजे अशी भूमिका मांडली. न्यायालयाने सर्व बाजूंचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर पीओपी मूर्ती निर्मिती आणि विक्रीवर कोणतेही निर्बंध नसल्याचे सांगितले. मात्र मूर्ती विसर्जन नैसर्गिक जलाशयात करण्यावर मनाई केली आहे. मोठ्या मूर्ती विसर्जनाबाबतचा तोडगा काढण्यासाठी राज्य सरकारला तीन आठवड्यांचा वेळ देण्यात आला असून या प्रकरणाची पुढील सुनावणी तीस जूनला होणार आहे. BPN ब्युरो न्यूजसाठी विजय यशपुत्त.